शहापूरचा तलाठी व कोतवाल लाच घेताना रंगेहात अटक. शहापूर तालुका हातकणंगले येथील वारस नोंदणी प्रकरणात 10,000 रुपयांची लाच स्वीकारताना तलाठी आणि कोतवाल हे दोघे लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या जाळ्यात रंगेहात सापडले. गुरुवारी दुपारी स्टेशन रोडवरील गुरुचित्र मंदिर परिसरात ही कारवाई करण्यात आली. गणेश विष्णुपंत सोनवणे असे तलाठ्याचे नाव असून नेताजी केशव पाटील असा कोतवाल आहे. तक्रारदाराने वारस नोंद करण्यासाठी शहापूर तलाठी कार्यालयात आवश्यक कागदपत्रे सादर केली होती. मात्र संबंधित गट क्रमांक 729 हा ब्लॉक असलेला गट खुला करून नोंदणी प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी कोतवाल पाटील यांनी तलाठी सोनवणे यांच्या वतीने 25,000 रुपयांची लाच मागितली होती. तडजोडीनंतर सुरुवातीला 10,000 रुपये देण्याचे तर उर्वरित रक्कम काम झाल्यावर देण्याचे ठरले. लाच मागणी झाल्याने तक्रारदाराने 3 नोव्हेंबर रोजी कोल्हापूर लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पोर्टलवर तक्रार नोंदवली. त्यानंतर विभागाच्या पथकाने सापळा रचून शहानिशा केली. गुरुवारी तक्रारदाराने तलाठी व कोतवाल यांना स्टेशन रोडवरील चहाच्या टपरीवर 10,000 रुपये देताना लाचलुचपत विभागाच्या पथकाने त्यांना रंगेहात पकडले. या कारवाईत विभागाच्या उपअधीक्षक वैष्णवी पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक राजेंद्र सानप, सहाय्यक निरीक्षक सुधीर पाटील, कृष्णा पाटील व प्रकाश चौगुले यांनी सहभाग घेतला. घटनेनंतर रात्री उशिरापर्यंत शिवाजीनगर पोलीस ठाण्यात संबंधित दोघांविरुद्ध गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू होते. ही कारवाई झाल्याने प्रशासनात एकच खळबळ उडाली असून शासकीय कामकाजात लाच मागणाऱ्यावर लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने पुन्हा पुन्हा एकदा धडक कारवाई केली आहे. MS 51 news करिता मुबारक शेख.